सात हा दोन्ही मिळून सातशे झाल्यावर मग ते सातशेचा हिशोब लावला का बुवा आपल्याला एक किलो बी जर मिळालं, इकडचं साडेतीनशे आणि इकडचं साडेतीनशे, तर सातशे ताटामध्ये आपला बेड सात क्विंटल का होत नाही निघतोय.
हां, दोन्ही मिळून सातशे झाले. हो. हं. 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 शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि सात क्विंटल गुणिले जर शेहेचाळीस केलं तर तीस टन मी तिचं आवरेज धरलं होतं ग्राहीत.
हं. हं, हं, हं.
आणि तीस टनामध्ये अडीच हजाराच्या भावांना पंच्याहत्तर हजार रुपये बांधताय, तेही मला समाधानकारक होते.
हं. हं. हं, हं.
म्हणून मी ते पंच्याहत्तर हजार रुपये बांधायच्या फक्त मला हे होतं म्हणजे गॅरंटी, म्हणून मी हा प्लॉट फोडला आणि मुरघासावर दिला.
हं. हं. हं.
पण ते पंच्याहत्तर हजाराच्या ऐवजी माझी एक लाख वीस हजार बांधले.
हो ना.
म्हणजे तीस टनाची मी जे तीस टन आवरेज धरलो दीड एकरमध्ये, म्हणजे सरासरी जनरली कोणतीही मक्का लावली ती एकरी वीस टनाच्या वरती निघत नाही.
हं. हं. खरं आहे, मुरघासासाठी.
म्हणून हा म्हणजे साडेतीन महिन्यामध्ये सा साडेतीन महिन्यात वीस टनाच्या वर निघत नाही, म्हणून आपलं दीड एकर क्षेत्र तीस टन निघन.
हं. हो.
तीस टनामध्ये पंच्याहत्तर हजार रुपये बनतील, पंच्याहत्तर हजारामध्ये मी समाधानी होतो.
हं. हं. हं.
पण त्या व्हरायटीने एवढं आवरेज दिलं का ते तीस टनाच्या ऐवजी अठ्ठेचाळीस टन निघालं.
नाही, खरंच खरंच. खरंच खरंच.
त्यामुळं ते ते ह्या व्हरायटीला माझा चार पाच वर्षाचा अनुभव पण होता.
हं.
पण याच्या अगोदर मी ती फक्त दाण्यावर काढली होती.
हां हां हां.
ह्यावेळेस ह्या वर्षीच काढली, पाच वर्षात प्रथमच यावर्षी मुरघासावर मला गिऱ्हाईक मिळाल्यामुळं मी तिला मुरघासावर काढलं.
मुरघासासाठी प्रथमच यावर्षी तुम्ही केलं समजा. अच्छा. Okay, done.
तर मला गिऱ्हाईक मिळालं म्हणून असं नाही, पण जे शेतकरी निव्वळ जनावरांसाठी म्हणून मक्का लावतात त्यांनी आफ्रिकन टॉल जी उंच अकरा अकरा बारा तेरा फूट वाढणारी व्हरायटी तिच्यापेक्षाही जर बहात्तर बहात्तर लावली तर हिचे रिझल्ट तुम्हाला जे जास्त येते, म्हणजे हिचं टनेज जास्त निघेल.
हं. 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 शंभर टक्के.
चालेल.